नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. सुरुवातीला बातमी रुग्णांची जी लूट होते वेगवेगळ्या प्रकारे त्याची. कोरोना संसर्गाच्या दुसऱ्या लाटेचा तडाखा ग्रामीण भागाला बसला. कोविडच्या उपचारांसाठी खाजगी रुग्णालयांमध्ये येणारा अव्वाच्या सव्वा खर्च थांबवण्यासाठी आणि सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी खाजगी रुग्णालयांच्या उपचाराचे दर आता निश्चित करण्यात आले. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी याबद्दलच्या अधिसूचनेला अंतिम मंजुरी दिली. यानुसार आता शहराचं वर्गीकरण करून दर निश्चित करण्यात आले. या निश्चित दरांच्या शिवाय अधिक दर कोणत्याही रुग्णालयाला आकारता येणार नाहीत. अ वर्ग, ब वर्ग आणि क वर्ग अशा तीन गटांमध्ये शहर आणि विभागांचं वर्गीकरण करण्यात आलं आहे. त्यामुळे आता शहरी आणि ग्रामीण भागात उपचारांचा दर वेगवेगळा असेल. शहराच्या वर्गीकरणामुळे आता उपचारांच्या खर्चात रुग्णांच्या नातेवाईकांना दिलासा मिळणार आहे. विशेषतः ग्रामीण भागातील रुग्णांवरच्या उपचारांचा खर्च हा तुलनेनं कमी होणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळू शकतो.
उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हे खालील दर आम्ही केलेले आहेत. म्हणजे जे दर ठरवले होते त्यात आणखीन कमी करण्याचा निर्णय या ठिकाणी निश्चित प्रकारे घेतलेला आहे. ज्यामध्ये साधारण वॉर्ड, जनरल वॉर्ड ज्याला म्हणू, ते चार हजार रुपयाचा दर आता बी क्लास सिटीजमध्ये म्हणजे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टरच्या सिटीजमध्ये तीन हजार रुपये केला आहे. आणि तालुक्याला जर ज हॉस्पिटल असेल तर त्या ठिकाणचा दर दोन हजार चारशे रुपये हा केलाय. त्याचबरोबर I C यूचे दर हे त्या ठिकाणी ए क्लास सिटीमध्ये सात हजार पाचशे रुपये होते, ते आता ए क्लासमध्ये सात हजार पाचशेच राहतील, पण बी क्लासमध्ये पाच हजार पाचशे केले जातील आणि सी मध्ये चार हजार पाचशे रुपये केले जातील. त्याचबरोबर I C you plus व्हेंटिलेटरसाठी A class सिटीसाठी नऊ हजार दर आहेत ते तसेच ठेवलेले आहेत, पण बी क्लाससाठी मात्र सहा हजार सातशे रुपये म्हणजे नऊ हजारावरून सहा हजार सातशे रुपये आणलेत आणि सी क्लाससाठी पाच हजार चारशे रुपये हा दर करण्यात आलेला आहे.
त्यामुळे शहरांनुसार दराचं निश्चिती करण्यात आलेली आहे आणि हेच दर घेणं या सर्व रुग्णालयांना बंधनकारक असेल. जाऊयात नागपूरला. नागपूरमध्ये हॉस्पिटलच्या बिलासंदर्भात पालिका आयुक्तांच्याकडे येणाऱ्या तक्रारींची संख्या आता वाढत चालली आहे.
कोविड रुग्णालयामध्ये ऐंशी टक्के बेड हे शासकीय दरात उपलब्ध करून द्यायचे होते, मात्र बहुतांश रुग्णालयांनी हा नियम धाब्यावर बसवल्याचं दिसतंय. पाचपावली भागामध्ये एका खाजगी रुग्णालयावर लूट केल्याचा आरोप आहे. बिलाचे पैसे न भरल्यानं आयसीयूमधून जनरल वॉर्डात रुग्णाला हलवण्यात आलं असा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केला. योग्य उपचार न मिळाल्यानं रुग्णाचा मृत्यू झाल्याचंही त्यांचं म्हणणं आहे. रुग्णालय प्रशासनावर हत्येचा गुन्हा दाखल करावा यासाठी पीडित कुटुंब यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. त्यांच्यासोबत नागपूरचे माजी महापौर संदीप जोशी हे सुद्धा आंदोलनाला बसले. तुषार कोळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तुषार, नागपूरच्या कुठल्या भागातला प्रकार आहे, कोण आहे हा रुग्ण आणि काय नेमकं रुग्णालयानं केलं? पैसे भरले नाही म्हणून आयसीयू मधनं बाहेर आणलं रुग्णाला?
मिलिंद सर, अत्यंत धक्कादायक असा हा संपूर्ण प्रकार आहे. नागपूरच्या पाचपावली भागामध्ये क्रिस्टल हॉस्पिटल होतं आणि त्या क्रिस्टल हॉस्पिटलमध्ये दिलीप कडेकर हे कोविडचे रुग्ण तिथे भरती होते. त्यांचा उपचार सुरू होता. साता साधारण दहा दिवस झाले होते त्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू होता आणि रुग्णाचे नातेवाईक पैसे देखील सातत्याने भरत होते, पण काही पैसे थकीत राहिले होते. त्यामुळे रुग्णालयाने अत्यंत टोकाचं पाऊल उचललं, कारण की वेळ दिली होती, त्या वेळेमध्ये पैसे न भरल्यामुळे चक्क रुग्णाचा व्हेंटिलेटर काढण्यात आला आणि त्याला आयसीयूमधनं बाहेर शिफ्ट करण्यात आलं आणि त्याच नंतर लगेचच त्यांचा मृत्यू झाला. हा संपूर्ण प्रकार जेव्हा रुग्णांच्या नातेवाईकांना कळला तेव्हा त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची तक्रार पालिका आयुक्तांकडे केली, पोलिसांकडे केली, मात्र कोणताही कारवाई होत नव्हती. त्यामुळे आपण बघू शकतो की आज हे कुटुंबीय पोलीस स्टेशन समोर आलेलं आहे आणि इथं धरणे आंदोलन देत आहे. जर का तुम्ही बघायचं झालं तर पाचपावली पोलीस स्टेशनमध्ये साधारण सतरा दिवसाआधी या संदर्भात तक्रार देण्यात आली होती, मात्र सतरा दिवसापासून देखील कोणताही निर्णय घेतला जात नसल्यामुळे आज नातेवाईकांना हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं. आणि महत्त्वाचा विषय की एखादा रुग्णांचे पैसे थकीत असताना त्याचे नातेवाईक म्हणतात की आम्ही पैसे देणार आहे, आम्हाला थोडा वेळ द्या, असं असताना देखील वेळेत पैसे न मिळाल्यामुळे हॉस्पिटल प्रशासनाने चक्क व्हेंटिलेटर काढलं आणि त्यांना दुसऱ्या वार्डामध्ये शिफ्ट केलं आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. दिलीप कडेकर यांच्या पत्नी आहे, नेमकं काय घडलं हे आपण त्यांच्याकडे जाऊया. नेमकं तेव्हा काय झालं होतं?
ते सकाळी आमच्याशी बरोबर बोलले, ते सगळ्या पूर्ण परिवारां
हां.
नाही नाही
परिवारांसोबत बोलले ते की मी व्यवस्थित आहे बा म्हणून.
हम्म.
आणि सायंकाळी माझा मुलगा जेव्हा तिथे गेला त्याच्यासाठी खायला घेऊन, तर त्यांनी आम्हाला पहिले सांगितलं पण नाही की क्रिटिकल आहे की काही आहे.
हम्म.
तर आम्ही भेटायला गेलो असतो ना, डायरेक्ट माझा मुलगा गेला तिथे तर त्यांनी मृतक घोषित केलं.
हम्म. अच्छा, त्यांनी व्हेंटिलेटर का बरं काढलं पण?
ते माझ्या मुलाला माहीत आहे सगळं.
पैसे भरा म्हणत पैसे भरायला म्हणत होते.
अच्छा, तुम्ही तुम्ही सांगा.
आम्ही साडेतीन लाख रुपये भरले. मुलीच्या लग्नाची एफ डी होती ती तोडली, ती भरली, तरी पण ते म्हणत होते की आणखी पैसे भरा.
हम्म.
तर आमच्याजवळ सध्या काही ऑप्शन नव्हतं. आम्ही पूर्ण प्रयत्न करत होतो पैसे भरण्याचे, पण ते काही जमलं नाही.
हम्म.
तर त्यांनी तेवढ्या वेळात आपला कार्यक्रम केला.
अच्छा, किती पैसे भरले होते तुम्ही आणि किती बाकी होते?
साडेतीन लाख रुपये भरले होते आणि तीन लाख रुपये आणखी भरा म्हणत होते ते.
ना भरा म्हणत होते.
अच्छा, या संदर्भात तुम्ही तक्रार केली पालिकांकडे, पोलिसांमध्ये काहीच कारवाई केली नाही?
नाही नाही, तेरा तारखेला केलं त्यांनी, त्यांनी काहीच कारवाई नाही केली.
त्यांच्या
आज सतरा दिवस होऊन गेले आहे, पण त्यांनी काही ऑप्शन नाही घेतलं त्याच्यावर.
आणि खायला पण नाही देत होते त्यांना ते. आम्ही घरून पाठवायचं ते पण नाही द्यायचे.
जेवायला नव्हते ते, ते आम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये असे करायचे.
मिलिंद सर, आपण थोडं या पाठीमागे जो जमाव जमलेला आहे त्या जमावाकडे जाऊया. इथे ते आंदोलन करत आहे आणि आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते पोलिसांना या संदर्भात नेमकं काय झालं याची माहिती विचारण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र पोलिसांकडनं कोणतंही उत्तर दिलं जात नाही. जर का बघायचं झालं तर या संपूर्ण दारावर पोलिसांनी यांना थांबवण्यात आलेलं आहे, आतमध्ये जाऊ देत नाही. एकंदरीतच हा संपूर्ण अत्यंत गंभीर असा हा प्रकार आहे. जर का बघायचं झालं तर या संपूर्ण घटनेनंतर या भागामध्ये तणावाचं वातावरण आहे. माजी महापौर आहे संदीप जोशी आपल्यासोबत, त्यांना विचारूया. संदीपजी, नेमकं काय झालं होतं या संपूर्ण घटनेमध्ये?
बारा तारखेला नातेवाईकांनी तक्रार केलेली होती. तेराला बारा तारखेलाच डेथ झाला आणि बाराला डेथ झाल्यानंतर तेरा तारखेला
नक्कीच दिलीप कडेकर यांचा मृत्यू झाला होता काही दिवसापूर्वी आणि हॉस्पिटलवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा यासाठी हे आंदोलन जे आहे ते जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे.
लाईव्ह तेरा तारखेला हो तेरा तारखेला बारा.
आपल्यासोबत संदीप जोशी आहे.
एकंदरीत बघू शकतो की कशा प्रकारचं वातावरण इथे पाहायला मिळतं, तणावाची स्थिती आहे. एकंदर जर का बघायचं झालं तर नातेवाईक असेल किंवा इथले स्थानिक असेल, माजी महापौर असेल, यांनी हा संपूर्ण प्रकरण उचलून धरण्याचा प्रयत्न केला. पण महत्त्वाचा विषय हाच आहे की कुठेतरी रुग्णालय प्रशासन कशा प्रकारचे टोकाचं पाऊल उचलतात पैशासाठी. बिल न दिल्यामुळे एका रुग्णाचं व्हेंटिलेटर काढण्यात आलं, त्याला दुसऱ्या वार्डामध्ये शिफ्ट करण्यात आलं आणि त्यानंतर त्याचा मृत्यू होतो. यामुळे या कुटुंबियांनी आणि इतर स्थानिक नेत्यांनी मागणी केलेली आहे की रुग्णालय प्रशासनावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. मिलिंद सर,
तुषार, एखाद्या रुग्णालय सातत्यानं पैशांची मागणी करतं, रुग्णाचे नातेवाईक पैसे भरत असतात, रुग्णाच्या नातेवाईकांना कोणतीही कल्पना न देता हे रुग्णालय त्या रुग्णाला परस्पर व्हेंटिलेटरवरनं कसं काढू शकतं? म्हणजे या या रुग्णालयाचे असे कोण डॉक्टर आहेत की ज्यांनी रुग्णांच्या कुटुंबियांना विश्वासात न घेता परस्पर त्या रुग्णाचा व्हेंटिलेटर काढला?
हाच तर मिलिंद सर हाच तर खराखर धक्कादायक असा प्रकार आहे. नागपूरचं ते क्रिस्टल हॉस्पिटल होतं, तिथे हा संपूर्ण प्रकार घडलेला होता. साधारण दहा दिवस पासनं ते रुग्ण तिथे भरती होते आणि साधारण तीन लाखापर्यंत तो बिल त्यांचं झालेलं होतं, म्हणजे त्यांनी जमा केलेलं होतं आणि वरचे अडीच लाख रुपये त्यांना भरायचे होते. अडीच लाख भरण्यासाठी यांनी वेळ मागितला होता आणि वे ज्या ज्या वेळ दिला होता त्या वेळेमध्ये त्यांनी पैसे भरले नाही, त्यामुळे रुग्णालय प्रशासनाने त्यांचं व्हेंटिलेटर धरलं काढलं. आपण आणखी त्यांचे नातेवाईक आहेत ते बाजूला, त्यांना विचारू की नेमकं त्या दिवशी काय झालं होतं, कारण की यांचे आता जी यांची जी मानसिक स्थिती आहे ती जर का बघितली तर ते बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आणि एकंदरीतच या संपूर्ण कुटुंबाला जबर धक्का बसलेला या घटनेनंतर या घटनेनंतर मला एक सांगा, त्या दिवशी तुम्ही रुग्णालय प्रशासनासोबत चर्चेमध्ये होते, पैसे तर तुम्ही देत देणार होते, वेळ मागितली होती, रुग्णालयाचं काय म्हणणं होतं?
रुग्णालयांचं म्हणणं काय, आताच पैसे भरा.
नाही तर तुमचं आणि नाही तर तुमच्या ऑक्सिजन काढून टाकू आम्ही सर्वांचं.
पेशंटला हलवा इथून, नाहीतर मग मी आम्ही त्यांचे औषध आणि ऑक्सिजन बंद करून देऊ.
अच्छा,
आमच्या जो विडे पेशंट पण आहे त्याले
एक मिनिट, तुम्ही पैसे भरले होते, परत वेळ मागत होते, तुमचा रुग्ण तिथे होता, ते ऐकायला तयार नव्हते का?
नाही, ऐकायला तयार नव्हते ते.
ऐकायला तयारच नव्हते.
आमच्या रुग्णाला पण धमकी दिली की काय,
एक मिनिट, त्यांच्या दिलीप कडेकरांच्या पत्नी आपल्यासोबत, आपण त्यांना विचारूया.
त्यांना धमकी दिली की काय दिली, ते खूप घाबरले होते.
खूप घाबरले होते
एवढे दिवस नव्हते घाबरले, पण त्या दिवशी माहित नाही ते असे करायचे आम्हाला, असे करायचे, असे करायचे, असे करायचे.
बुधवारी सकाळचं सांग.
मी एकटाच राहिलो म्हणे इथे, आम्हाला बोलता नव्हतं येत त्यांना, ते ऑक्सिजन होतं तर ते आम्हाला इशाऱ्याने सांगत होते. आम्ही त्यांना सांगत होतो की आम्ही येऊन राहिलो, तुम्हाला भेटायला दुपारी येऊन राहिलो. तर त्यांनी
हम्म. अच्छा, एक मिनिट धीर जरा थोडं सविस्तर सांगा, कारण की ज्या ज्या प्रकार तुमची जी फसवणूक झाली या संपूर्ण फस फसवणुकीची माहिती द्या सविस्तर.
ती माझ्या मुलाला सगळं माहित आहे. माझी पण तब्येत खराब होती त्या,
यांना ह्या पण कोरोना पेशंट होत्या त्या काळात,
मला पण बरं नव्हतं त्यावेळेस खूप.
ह्या पण पॉझिटिव्ह होत्या.
तुम्ही बाकी पैशाची व्यवस्था कुठनं केली होती?
ते माझ्या मुलांनी इकडून तिकडून मागून केली. आता सद आताच तो पोरगं पण लहानच आहे ना, मा त्याचे पप्पा खास जो घरी मेन माणूस
हम्म
त्यांच्यावरच होतं पूर्ण घर यांचं.
होता, जो मेन माणूस होता तोच हॉस्पिटलमध्ये होता ना.
हम्म
आम्हाला कोणीच मदत नाही केली. आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये पण मागितले, ड्युटीवर तिथे पण नाही. त्यांनी मित्रांजवळून, याच्या जाऊन, त्याच्या जाऊन, कुठून चाळीस, कुठून तीस, असं करून करून त्यांना कधी तीस, कधी ऐंशी, कधी चाळीस, पूर्ण माझ्या मुलाजवळ मोबाईलमध्ये सगळ्या किती पैसे भरले. तर तो भीतीच्या आणि दवाखान्यामध्ये वरती जायला भीत होता तो माझा मुलगा.
अच्छा
त्यांनी प्रत्येक वेळेस गेलं की पैसा देऊ, पैसा देऊ, पैसा देऊ हेच म्हणत होते ते लोक. तरी माझ्या मुलांनी पूर्ण पैसे भरले नाही म्हटलं तर.
अच्छा. मिलिंद सर, आपण बघू शकतो जर का तुम्ही हा संपूर्ण जमाव बघितला ना की या घटनेनंतर जमावामध्ये एक संताप पाहायला मिळत आहे, कारण की ज्या प्रकारचं पाऊल किंवा ज्या प्रकारची भूमिका रुग्णालय प्रशासनाने घेतली आणि त्यानंतर त्याचा मृत्यू झाला, त्यामुळे निश्चितच एक अनेक प्रश्न उपस्थित होतात. इतक्या दिवसानंतर देखील रुग्णालय प्रशासनावर पोलिसांनी म्हणा किंवा महानगरपालिकेने कोणतीही कारवाई केली नाही आणि आता ज्या जेव्हा पोलीस स्टेशनच्या समोर हा सगळा जमाव आला आणि त्यांनी प्रश्न
तुषार, या रुग्णालयाच्या प्रशासनाकडनं काही प्रतिक्रिया मिळू शकले?
मिलिंद सर, जर का बघायचं झालं तर या रुग्णालय प्रशासनाकडनं जे त्यांचं म्हणणं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही ज्या प्रकारे आमच्यावर आरोप केले जात आहेत ते आरोप निराधार आहे. आम मुळातच रुग्णाची प्रकृती आधीच खूप खालावलेली होती आणि I C यूमध्ये असताना उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पण जेव्हा या रुग्णांच्या नातेवाईकांनी मागणी केली सी सी टी व्हीची की आम्हाला त्या संपूर्ण घटनेचा सी सी टी व्ही द्यावा, नेमके यांनी काय केलं, तो सी सी टी व्ही मात्र रुग्णालय प्रशासनाने दिला नाही. त्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आणि नातेवाईकांनी जे आरोप केले त्याला देखील एक वजन प्राप्त झालं. महत्त्वाचा विषय हा होता की या संपूर्ण प्रकरणासंदर्भात पोलिसांमध्ये तक्रार करण्यात आली होती, मात्र पोलिसांनी सतरा दिवसानंतर कोणतीही कारवाई केली नाही. म्हणजे जर का बघायचं झालं तर जेव्हा काल इथे माहीत पडलं की पोलीस प्रशासनाला काही नातेवाईक आणि काही राजकीय नेते आणि स्थानिक नाग नागरिक आंदोलन करणार आहे. त्यानंतर एक फोन केला नातेवाईकांना आणि त्यांना या संपूर्ण प्रकरणासंदर्भात तुमची बाजू काय आहे हे विचारलं. म्हणजे जर का पोलिसांना या संदर्भात आप नातेवाईकांची बाजू जाणून घ्यायची असती तर सतरा दिवसाआधी झालेल्या तक्रारीवर मध्ये सतरा दिवसात कधी
तर सतरा दिवस पोलीस काय झोपले होते का, असाच प्रश्न विचारावासा वाटतो तुषार. हा हा बेफिकिरीचा कळस आहे. म्हणजे नागपूर पोलिसांकडनं एकीकडे काही वेळेला संवेदनशीलता दाखवतात आणि इकडे इतके संवेदनहीन जर का नागपूर पोलीस होत असतील तर त्यांना जाब हा विचारलाच पाहिजे आणि त्या रुग्णालय प्रशासनाला विचारला पाहिजे. सरळ सरळ त्या नातेवाईकांना सांगतात की तुम्ही पैसे नाही भरले तर व्हेंटिलेटर काढू आणि जनरलमध्ये हलवू. हा हा प्रकार अत्यंत संतापजनक आहे. तुषार, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.